दारू न पिताही लिव्हर खराब होऊ शकतं. ऐंशी कोटी लोकांना धोक्याचा इशारा, प्रसिद्ध डॉक्टरांनी दिली अर्जंट सूचना. दारूपेक्षाही एक भयानक गोष्ट जिच्यामुळे ऐंशी कोटी लोकांचं लिव्हर खराब होणार. एक अशी गोष्ट जी दारूपेक्षाही भयंकर आहे आणि जी आपण नकळतपणे दररोज खातो. ऐंशी कोटी लोकांचं लिव्हर खराब होण्याचा धोका. आपल्याला माहित आहे की दारू पिणाऱ्याला लिव्हर खराबीचा धोका होतो. लोक म्हणतात मी जर दारू पित नाही तर माझं लिव्हर कसं खराब होईल? पण आता झालेल्या संशोधनात एक अशी धोकादायक वस्तू लक्षात आली की जी दारूपेक्षा भयानक आहे, पण जी नकळतपणे आपण दररोज खातोय, ज्यामुळे देशातील ऐंशी कोटी लोकांना लिव्हर खराबीचा मोठा धोका. त्यामुळे प्रसिद्ध डॉक्टरांकडून एक अर्जंट सूचना देण्यात आली. एक असा रुग्ण सापडला की ज्याला दारूचं व्यसन नाही, पण त्याचं लिव्हर खराब झालं. आता दारू न पिणाऱ्या लोकांनाही लिव्हर खराब होणार. लोक म्हणतात आम्हाला कुठलंच व्यसन नाही, मग आमचं लिव्हर अजिबात खराब होणार नाही. पण ही घटना तुमचे डोळे उघडणार आहे. प्रसिद्ध डॉक्टरांनी दिलेला हा कडक इशारा तुम्हाला जाणून घ्यावाच लागेल. चार मित्र होते जे दररोज सोबत फिरायचे, पण त्यापैकी एका मित्राचं, ज्याचं नाव होतं समीर, तीन मित्र ज्यांना दारूचं व्यसन होतं आणि त्यातला चौथा मित्र समीर, ज्याला काडीचंही व्यसन नव्हतं. लक्षात घ्या, अगदी चांगल्या घरात राहणारे हे चार मित्र, ज्यांच्यातील एका मित्राच्या पोटात दुखायचं, नेहमी त्याचं पोट दुखायचं, थोडंसं अन्न खाल्लं, काही खाल्लं तरी त्याचं पोट भयंकरपणे दुखायचं. आणि त्याला जेव्हा दवाखान्यात नेण्यात आलं तेव्हाच भयंकर धक्कादायक खुलासा उघड झाला. संपूर्ण देशाला हादरा बसला जेव्हा ही गोष्ट तुमचं लिव्हर खराब करू शकते हे समजलं. समीरच्या जेव्हा पोटाच्या टेस्ट झाल्या, डॉक्टरांनी जेव्हा रिपोर्ट समजून सांगितला तेव्हा संपूर्ण देशाला हादरा बसला, कारण की ऐंशी कोटी लोक ही चूक करत आहे. समीरच्या बाबतीत काय झालं यामुळे ऐंशी कोटी लोकांना धोका मिळाला. संपूर्ण देशाचे डोळे उघडले जेव्हा समीरचं पोटाचा रिपोर्ट समोर आला. समीरचं लिव्हर कशामुळे खराब झालं? समीरची कोणती अशी चूक आहे जी देशातले ऐंशी कोटी लोक करत आहे, ज्यामुळे दारूपेक्षाही भयानक गोष्ट आपण खात आहोत? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. समीर हा एक चांगला मुलगा होता. समीर हा देवधार्मिक वृत्तीचा मुलगा होता. तो दररोज देवपूजा केल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नसे. पण त्याचे मित्र तीनही हे अगदी मद्यपी होते, म्हणजे ते कॅज्युअली दारू प्यायचे, कधी मधी पार्टी असले तर दारू प्यायचे. समीर अगदी त्यांना घरापर्यंत पोहोचवायचा, कारण की समीरला काडीचंही व्यसन नव्हतं. समीर अगदी त्या ठिकाणी कुठल्याही व्यसनाच्या आहारी गेलेला नव्हता. पण पण त्याला एक अशी सवय होती की त्या सवयीमुळे त्याच्या आयुष्यात खूप अडचणी येणार होत्या, जी सवय ऐंशी कोटी लोकांना आहे आणि ज्यामुळे तुमचंही लिव्हर खराब होऊ शकतं. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. तुम्ही म्हणाल आम्ही दारू पित नाही, पण समीरच्या बाबत घडलेली घटना जिने संपूर्ण देशाचे डोळे उघडले, देशामध्ये धक्क्याचं वातावरण, खळबळजनक वातावरण पसरलं. समीर एक असा मुलगा की जो कधीही काहीच प्यायचा नाही. तो थम्सअप पिताना देखील विचार करायचा, काडीचंही व्यसन नव्हतं. एकदा झालं असं, अचानक रात्री त्याचं पोट दुखू लागलं.
चार मित्र होते, पार्टी केलेली होती. समीरने कुठल्याही प्रकारचं मद्यपान केलेलं नव्हतं ना त्याने नॉनव्हेज खाल्लेलं होतं. त्याने साधा भात आणि डाळ खाऊन तो त्या ठिकाणी हॉटेलमधून बाहेर आलेला होता. गाडी स्वतः त्यांनी चालवली होती. अगदी रिस्पॉन्सिबिलिटी त्याने त्या मुलांना आपल्या घरी झोपवलं होतं. पण अचानक झालं असं, रात्री अचानक त्याच्या पोटामध्ये भयंकर वेदना सुरू झाल्या. इतक्या भयंकर वेदना की त्या तो गडाबडा लोळू लागला. कोणालाच काही समजत नव्हतं. बाकीच्या तीन मित्रांची दारू उतरली त्याच्या वेदना पाहून. त्या तिघांपैकी एक मित्र म्हणाला, अरे समीर, आम्ही इतकी दारू पेलोय पण आम्हाला काही नाही झालं, तुला काय होतंय? तो म्हणाला, तुम्ही काही करा पण मला दवाखान्यात घेऊन चला. दोन महिन्यापासून त्याला तो त्रास व्हायचा. कोणाला माहिती नव्हतं की त्याचं रूपांतर कसं होणार आहे आणि संपूर्ण देशाचे डोळे उघडणार आहे. ऐंशी कोटी लोकांचा लिव्हर खराबीचा धोका इथून पुढे निर्माण होणार आहे. डॉक्टरांनी काय सांगितलं? समीरला कसं बसं ते दवाखान्यात घेऊन गेले. आता तेही पिलेल्या अवस्थेत होते. आता समीरला कुठल्याही प्रकारे गाडी चालवता येत नव्हती. त्यांच्यापैकी एका जणानं गाडी चालवली. आता गाडी ही डुलक्या घेत होती, कारण की मद्यधुंद अवस्थेमध्ये ते गाडी चालवत होते. पण आता इलाज नव्हता. पण त्यांच्यातला एक मित्र होता, त्याने काय केलं, दुसऱ्या एका मित्राला फोन केला आणि त्याला बोलून घेतलं आणि त्यांनी गाडी चालवली. डॉक्टरांकडे ते गेले. डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी पटापट टेस्ट करायला सांगितल्या. समीरला सलाईन लावण्यात आलं. समीरला सलाईन लावण्यात आलं. डॉक्टरांनी याला पहिलं विचारलं, हा दारू पिलेला आहे का? डॉ- ते मित्र म्हणाले, डॉक्टर, तो कुठल्याही प्रकारची दारू पिलेला नाही, पण त्याच्या पोटाचा त्रास त्याला गेल्या दोन महिन्यापासून होतोय, आम्हाला समजत नाही काय होतंय. डॉक्टरांनी तातडीनं त्याच्या चाचण्या केल्या, रक्ताच्या चाचण्या केल्या, रक्तात काही सापडलं नाही. तर त्यानंतर त्याच्या अ, त्या ठिकाणी स- बरेच स्कॅन वगैरे केले, त्यामध्ये काही सापडलं नाही. आता हळूहळू एक गोष्ट अशी निदर्शनास येणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसणार होता. ऐंशी कोटी लोकांना लिव्हरचा धोका निर्माण होता. काय सांगितलं डॉक्टरांनी, ज्यामुळे ऐंशी कोटी लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरले? डॉक्टरांनी काय केलं? शेवटी डॉक्टरांनी एक महत्त्वाचा रिपोर्ट घेतला, एक महत्त्वाची चाचणी करण्याचा निर्णय घेतला. रात्रभर समीर विवळत होता, पण दुसऱ्या दिवशी डॉक्टरांच्या लक्षात आलं की ते म्हणाले, आपण याची लिव्हर फंक्शन टेस्ट करूया, लिव्हर फंक्शन टेस्ट करूयात. आता त्या अ, जे मित्र होते त्या मित्रांना धक्का बसला. ते म्हणाले, डॉक्टर साहेब, हा काहीच करत नाही, हा काहीच खात नाही, हा दारू देखील पित नाही, हा नॉनव्हेज देखील खात नाही, तर मग याचं लिव्हर कसं खराब होईल? पण डॉक्टर म्हणाले, थांबा, तुम्हाला मी सांगतो याचं लिव्हर कसं काय झालं असेल. ती टेस्ट करण्यात आली आणि लक्षात आलं समीरचं लिव्हर हे खराब होण्याच्या अगदी शेवटच्या स्टेजला गेलं होतं. त्याच्या मित्रांच्या डोळ्याला पाणी आलं. ते म्हणाले, डॉक्टर, आम्ही तर दररोज दारू पितोय, पण मग समीरला असं कसं काय झालं? त्यावेळेस डॉक्टरांनी त्यांना शांत केलं. ते म्हणाले, तुम्ही दुःखी होऊ नका. हे पहा, लिव्हर खराब होण्याचं फक्त दारू हे एकमेव कारण नसतं. याच्यापेक्षाही भयंकर काही गोष्टी आहे ज्या बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीये. जे लोक नकळतपणे खातात, आपल्या आहारात घेतात, जेवताना त्याचा वापर करतात, पण त्यांचं आयुष्य आता धोक्यात येणार आहे. दारूपेक्षाही भयानक ज्या काही गोष्टी आहे ज्या आपण आहारात नियमितपणे घेतो, काही चुकीच्या सवयी आपल्याला असतात ज्या दारू नाही पिताही दारू पिणाऱ्यापेक्षा जबरदस्त तुमचं लिव्हर खराब होऊ शकतं, असंही ते म्हणाले. आता याचा धोका संपूर्ण देशाला त्या ठिकाणी आहे. काही खाण्याच्या सवयी असतात, काही खाण्याच्या वस्तू असतात, त्या जर लवकरात लवकर बंद केल्या नाही, या सवयी जर चुकल्या तर तुम्ही दारू जरी पित नसले तरी तुमचं लिव्हर सर्च होतं.
आता यानंतर त्या मित्रांना जाणून घ्यायचं होतं की मग कोणते असे ते पदार्थ आहे जे दारूपेक्षाही भयानक आहे आणि ज्याचा धोका ऐंशी कोटी लोकांना आहे, कोणत्या अशा सवयी आहे की ज्याच्यामुळे ऐंशी कोटी लोकांचं लिव्हर खराब होऊ शकतं. त्यांनी डॉक्टरांशी चर्चा करायला सुरुवात केली. डॉक्टरांनी अ, त्या ठिकाणी समीरला ॲडमिट केलं. डॉक्टर म्हणाले तुम्ही साईटला या. डॉक्टरांनी जेव्हा कारण सांगितलं तेव्हा त्या जे मित्र होते त्यांची दारू उतरली. ते म्हणाले दारू एक वेळेस कमी इफेक्ट करते. डॉक्टर म्हणाले दारू एक वेळेस कमी इफेक्ट करते, पण काही अशा सवयी आहे, काही असे खाद्यपदार्थ आहेत ते जर तुम्ही अति प्रमाणात खाल्ले किंवा तुम्ही काही चुकीच्या सवयी जर केल्या तर तुमचं लिव्हर त्याने खराबी होऊ शकतं. तुम्ही नेहमी आजारी राहू शकता, कायमस्वरूपी आजारी पडू शकता. मग काय सांगितलं डॉक्टरांनी ज्यामुळे ऐंशी कोटी लोकांना त्या ठिकाणी मोठा धक्का बसला? ते म्हणाले जीवनशैली जी लोकांची आहे ती फार प्रमाणात बदलली आहे आणि ही जीवनशैली कारणीभूत आहे लिव्हर खराबीला. याच्यामध्ये व्यायामाचा अभाव, उच्च कॅलरीयुक्त खाणं, भरपूर आजारांचा त्यामुळे सामना करावा लागतो, बीपी कोलेस्ट्रॉल वाढणं, शुगर लेवल वाढणं यासारखे लाईफस्टाईल डिसिजेस आता आलेले आहेत. आता या आज अशा सवयांमुळे तुम्हाला नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर हा आजार वाढलेला असू शकतो. बघा, अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आणि नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर म्हणजे अल्कोहोलिक फॅटी लिव्हर असा असतो की ज्यामुळे दारू पिल्यामुळे लिव्हर खराब होतो, त्याला अल्कोहोलिक फॅटी लिव्हर म्हणतात आणि दारू न पिल्यामुळे जर लिव्हर खराब झालं तर त्याला नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर असं म्हणतात. म्हणजे दारू न पिता लिव्हर खराब करणारा आजार आता बळावत आहे. हा आजार नेमकं काय आहे, कशाने होतो, काय उपाय घ्यायचे, डॉक्टर काय म्हणाले, या आपण सविस्तरपणे ऐ- ऐकणार आहोत. पहा, आपलं लिव्हर ज्याला यकृत म्हणतो, एक याच्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होते ज्याला फॅटी लिव्हर असं म्हणतात. अशी स्थिती बहुतांश वेळा जी जास्त वजन असणारे लोक असतात, म्हणजे ज्यांचं आहारावर नियंत्रण नसतं, ज्यांच्या अंगामध्ये लठ्ठपणा असतो, ज्यांच्या अंगामध्ये चरबी जास्त असते, तर ती चरबी त्यांच्या लिव्हरमध्ये साचू लागते. होय, हीच अतिरिक्त चरबी जेव्हा लिव्हरमध्ये जाते तर त्या लिव्हर फॅटी लिव्हर होतं, त्याची स्थिती अगदी बिघडत जाते. हळूहळू त्याला लिव्हर सिरोसिस होतो. लिव्हर सिरोसिस म्हणजे लिव्हर काम करणं बंद करतं, लिव्हर खराब होतं. मग अशा स्थितीमध्ये जर तो व्यक्ती दारू जर पित असला तर दारू पिल्यास फॅटी लिव्हरची परिस्थिती अगदी बिघडू शकते. दारू, सिगारेट पी पूर्णपणे टाळलं पा-, टाळलं पाहिजे अशा लोकांनी की ज्यांची तब्येत जास्त आहे, ज्यांची, ज्यांचं वजन जास्त वाढलेलं आहे. इंग्लंडमधील एका संस्थेने केलेल्या अभ्यासात पासष्ट कोटी लोकांना, जगामध्ये पासष्ट कोटी लोकांना फॅटी लिव्हरचा त्रास होत आहे. जे दारू घेत नाही, जे अल्कोहोल घेत नाही, पण तरी देखील हा आजार त्यांना होत आहे. Fatty liver, non alcoholic fatty liver जे असतं की ज्याच्यामध्ये च-, जी लिव्हर आहे तर त्या लिव्हरमध्ये चरबी साठायला सुरुवात होते आणि लिव्हर जे आहे काम करणं बंद करतं. याच्यामध्ये पुढे चालून याला त्या ठिकाणी याच्या पुढच्या स्टेजमध्ये लिव्हरला चिरा पडायला सुरुवात होतात. या चिरा पडल्यामुळे प्रचंड वेदना होतात, त्यामुळे पोटात दुखू लागतं, बरगाड्याजवळ फुफ्फुसाजवळ दुखू लागतं आणि दारू न पिताही लिव्हर खराब होण्याचा प्रॉब्लेम त्यामध्ये होऊ शकतो. रक्तदाब वाढतो आणि त्याच्यानंतर हिपेटायटिस सारखे आजार त्या ठिकाणी होतात. याचा सगळ्यात मोठा म्हणजे प्रॉब्लेम काय आहे, याच्या मागचं सगळ्यात मोठं जे आहे तर वेळेवर आहार न घेणं, आहारात फळभाज्यांचा समावेश नसणं, साखर, मीठ, त्याचबरोबर साखरयुक्त पेय पिणं, घरी बाहेर जास्त खाणं, त्याचबरोबर शिळं अन्न जास्तीत जास्त प्रमाणात खाणं. बीबीसीशी बोलताना डॉक्टर प्रणिता अश- अक्ष- अशोक म्हणाले की नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर म्हणजे दारू न पिता लिव्हर खराब होण्याचा जो आजार आहे तो तुमच्या पचन प्रक्रियेमध्ये बिघाड झाल्यामुळे होतो. वजन वाढल्यानंतर दिसू शकतो. टाईप टू डायबिटीज असेल तर अशा लोकांना देखील त्या ठिकाणी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहारामध्ये नियंत्रण नसणं, आहारामध्ये जास्त तेलकट तळलेले पदार्थ, जास्त साखर, जास्त मीठ खाणं, अशा प्रकारच्या ज्या सवय आहेत यामुळे होत असतं. व्यायाम करणं, व्यायाम न करणे, त्याचबरोबर वजन प्रचंडपणे वाढणे, वेळेवर न झोपणे, वेळेवर न उठणे, व्यायाम न करणे, फळांचा समावेश आहारात नसणे, भाजीपाल्यांचा समावेश आहारात नसणे, अशा प्रकारच्या ज्या चुका आहेत, अशा प्रकारच्या ज्या सवयी आहेत ज्यामुळे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हरचं प्रमाण वाढू शकतं असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर ही माहिती तुम्ही नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांचं आहारावर नियंत्रण नाही, जे तेलकट तळलेले बाहेरचे पदार्थ जास्त खातात त्यांनी आता काळजी घ्यायची आहे. जे मीठ खातात, मोठ्या प्रमाणावर मीठ खातात, मोठ्या प्रमाणावर साखर खातात, त्यांनी तर अगदी त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. पहा, हे त्या ठिकाणी कुणी सांगणार नाही अशी माहिती आहे. त्यामुळे तुम्ही जे लोक व्यवस्थित झोप घेत नाही, सकस आहार घेत नाही, फळांचा समावेश करत नाही, त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. तर अशाच प्रकारे लिव्हर खराबीचा धोका हा वाढू शकतो. नक्कीच तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.